नमस्कार मित्रांनो, nifty व banknifty chart analysis व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. इथे आपण बघूया की सोमवारी आपण मार्केटमध्ये कशा पद्धतीने ट्रेडचा इथे प्लॅन करू शकतो. आता इथे जे आहे आपण एका आठवड्याच्या टाईम फ्रेमवरती जो आहे इथे बँक निफ्टीचा चार्ट ओपन केलेला आहे आणि डाऊन साईडला जर इथे आपण व्यवस्थित बघितलं मित्रांनो तर या ठिकाणी एक ट्रेड लाईन जे आहे मार्केट इथे एक सपोर्ट ट्रेड लाईन घेत घेत काय करत आहे वरती या ठिकाणी जायचा प्रयत्न करा. तर ही ट्रेड लाईन आपल्याला एक महत्त्वाचा सपोर्ट आहे. ह्या ट्रेड लाईनच्या खाली जेव्हा मित्रांनो आपल्याला क्लोजिंग भेटेल वीकली टाईम फ्रेमवरती तेव्हा इथे आपण डाऊन साईड ट्रेडचा इथे प्लॅन करू शकतो. आणि वीकली टाईम फ्रेमवरूनच मित्रांनो या ठिकाणी आपण दोन पॉईंट हे जर जोडले तर या अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही मार्केट काय करत आहे एक रेजिस्टन्स ट्रेड लाईन देखील इथे घेत आहे. हे आपल्याला एका आठवड्याच्या टाईम फ्रेमवरनं या ठिकाणी हे सेटअप भेटलेलं आहे की इथे जर डाऊन साईडला ब्रेक दिला तर या ठिकाणी डाऊन साईडला मार्केट येऊ शकतं, अपसाईडला ब्रेक दिला तर इथे अपसाईडला मार्केट जाऊ शकतं. ठीक आहे, त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे एका दिवसाच्या टाईम फ्रेमवरती इथे येऊन बघायचं आहे की मार्केट नेमकं काय करत आहे. मार्केट जे आहे मित्रांनो या ठिकाणी बघताय तुम्ही एकदम आज जी छोटी या ठिकाणी रेड कॅन्डल तयार झालेली आहे ते आज सॅटर्डे मित्रांनो जे की दोन मार्च आहे, तर आज मार्केट या ठिकाणी दोन सेशनमध्ये चालू होतं. तर ही दोन सेशनची एक छोटीशी इथे कॅन्डल आहे. तर ही जी कॅन्डल आहे वन डेच्या टाईम फ्रेमवरनं एक इनडिसिजन कॅन्डल आहे. तर ह्या कॅन्डलचा हाय ब्रेक झाला तर इथे आपल्याला अपसाईडचा प्लॅन करायचा आहे. जर या ठिकाणी लो ब्रेक झाला तर अगेन या ठिकाणी आपल्याला एक डाऊन साईडचा इथे प्लॅन करायचा आहे. कारण या ठिकाणी जर बघितलं आपण व्यवस्थित तर या ठिकाणी थोडासा गॅप इथे राहिलेला आहे मित्रांनो, जो की मार्केट काय करतं की या ठिकाणी जो सपोर्ट आहे ना त्या सपोर्ट ट्रेड लाईनला एकदम रिस्पेक्ट करत असतं. या ठिकाणी थोडासा गॅप राहिलेला आहे. इथनं जर डाऊनफॉल आला मित्रांनो तर या ठिकाणी मार्केट काय करतं एक सपोर्ट ट्रेड लाईनपर्यंत येऊ शकतं आणि इथनं एक अगेन एक अपसाईडला मुवमेंट देऊ शकतं. पण या ठिकाणी मार्केट इथे जे आहे होल्ड केलेलं आहे स्वतःच्या स्वतःला, तर इथे मार्केट जे आहे मित्रांनो मंडेला या ठिकाणी एक गॅप अप ओपन होऊ शकतं. गॅप अप ओपन होऊन जर वरती सस्टेन झालं कमीत कमी पंधरा वीस मिनटं तर या ठिकाणी आपण जे बुलिश ट्रेडचा इथे प्लॅन करायचा आहे. आता आपण काय करूया या ठिकाणी जे आहे एका तासावरती बघूया की या ठिकाणी मार्केट काय सांगत आहे. एका तासावरती इथे आपल्याला सांगत आहे की या ठिकाणी मार्केट थोडंसं या ठिकाणी आपल्याला वेट करायचा आहे, रेंजचा अपसाईडला ब्रेक होऊ द्यायचा आहे किंवा डाऊन साईडला इथे ब्रेक होऊ द्यायचा आहे. त्याच्यानंतर तिथे आपल्याला कॉल किंवा पुढचा इथे प्लॅन करायचा आहे. पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती आपण डायरेक्ट येऊया आणि बघूया की आपण काय करू शकतो. तर या ठिकाणी मित्रांनो पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती चार्ट आपण ओपन केल्यानंतर इथे डाऊन साईडला आपल्याला एक महत्त्वाची एक सपोर्ट ट्रेड लाईन इथे दिसते की banknifty या ट्रेड लाईनला रिस्पेक्ट करत आहे. आणि आजचं जर मार्केट होतं मित्रांनो या ठिकाणी आजचं मार्केट इथे आपण सोडून देऊया. आजच्या मार्केटमध्ये या ठिकाणी काहीही प्रीमियम इथे वाढले नाहीत, पूर्ण या ठिकाणी आज मार्केटने ट्रॅप केलेला आहे. आज मी पण दोन ट्रेड केले मित्रांनो, दोन्ही ट्रेडमध्ये माझा इथे जे आहे दहा दहा पॉईंटचा इथे स्टॉप लॉस केलेला आहे, त्यामुळे मी आज ट्रेड या ठिकाणी अवॉइड केलेला आहे. आता ही जी ट्रेड लाईन आहे, ठीक आहे, ही ट्रेड लाईन आपण ड्रॉ करायची आहे. तुमचा देखील चार्टवरती मित्रांनो ही ट्रेड लाईन आपल्याला ड्रॉ करायची आहे. या ठिकाणी मार्केट काय करत आहे, या ठिकाणी आपण फक्त दोन पॉईंट इथे जे आहे प्रॉपर जॉईंट करायचे आहेत हे अशा पद्धतीने. ठीक आहे, इथे जे आहे आपण अशा पद्धतीने प्रॉपर दोन पॉईंट इथे जॉईंट करूया डाऊन साईडला. इथे आपल्याला काय दिसते, मार्केट सपोर्ट घेत आहे, वरती गेले इथे साईडवेज झालेला आहे. इथे जर रेंजचा अपसाईडला ब्रेक दिला तर या ठिकाणी एक रेजिस्टन्स ट्रेड लाईन देखील आहे, जे की जवळपास बघता तुम्ही सत्तेचाळीस हजार या ठिकाणी चारशे पन्नासची लेवल आहे. ह्या लेवलचा जर या ठिकाणी फ्लॅट ओपन होऊन जर अपसाईडला ब्रेक दिला तर या ठिकाणी आपण कॉलसाठी प्लॅन करू शकतो. फ्लॅट ओपन होऊन साईडवेज होऊन जर ब्रेक दिला तर ठीक आहे, डाऊन साईडला देखील ब्रेक दिला तर या ठिकाणी सपोर्ट ट्रेड लाईन आपल्याला पाहायला भेटत आहे. सपोर्ट ट्रेड लाईनचा जर ते ब्रेक दिला पंधरा मिनिटाची कॅन्डलने आणि क्लोजिंग जर डाऊन साईडला भेटली तर इथे आपण सेलसाठी या ठिकाणी प्लॅन करू शकतो. जर मार्केट हे गॅप अप ओपन झालं तर वेट करायचं आहे, प्राईस ॲक्शन बघून आपल्याला अपसाईड किंवा डाऊनसाईड ट्रेडचा प्लॅन करायचा आहे. जर मार्केट हे खूपच मोठा गॅप डाऊन ओपन झालं तेव्हाही इथे आपल्याला मार्केट बघायचं कशा पद्धतीने बिहेवियर करत आहे. रेंज तयार करून अपसाईडला ब्रेक दिला तर कॉलचा विचार करूया, डाऊनसाईडला ब्रेक दिला तर इथे पुढचा आपल्याला प्लॅन करायचा आहे. तर आता आपण काय करायचं मित्रांनो की बँक निफ्टीमध्ये जे आहे पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवरनं इथे जर बघितलं तर या ठिकाणी मार्केट आपल्याला सांगत आहे की सध्याला तरी इथे आपल्याला वेट करायचा आहे. या ठिकाणी जे आहे एक रेजिस्टन्स ट्रेड लाईन आहे ती आपण थोडंसं टाईम फ्रेम वाढवूया जेणेकरून पाठीमागचं आपल्याला दिसेल. ठीक आहे, आता या ठिकाणी ही जर ट्रेड लाईन तुम्ही बघितली मित्रांनो तर या ठिकाणी ट्रेड लाईन एकदम परफेक्ट ट्रेड लाईन या ठिकाणी ट्रेड लाईन जर थोडी आपण करेक्ट केली, ठीक आहे, थोडं जर आपण ट्रेड लाईन इथे करेक्शन करायचा प्रयत्न केला तर आपण हा एक पॉईंट आणि हे जर पॉईंट जोडले अशा पद्धतीने तर तुम्ही बघताय तुम्ही की या ठिकाणी मार्केट बरोबर एक्झॅक्ट जे आहे त्याच ठिकाणी इथे रेजिस्टन्स आता घेत आहे. इथे बघताय तुम्ही रेजिस्टन्स अगेन इथे रेजिस्टन्स घेत आहे. आता हा रेजिस्टन्स जर अपसाईडला ब्रेक झाला तर एक बुलिश मुवमेंट इथे आपल्याला बँक निफ्टीमध्ये पाहायला भेटू शकते, जे की जवळपास एक दीडशे ते दोनशे पॉईंटपर्यंत ही एक मुवमेंट इथे आपल्याला अपसाईडला पाहायला या ठिकाणी भेटणार आहे. तर वेट करूया, अपसाईडला ब्रेक दिला तर कॉलचा प्लॅन करूया, डाऊनसाईडला ब्रेक दिला तर इथे पुढचा इथे आपण प्लॅन करू शकतो. nifty मध्ये बघूया की काय होतं. बँक निफ्टीमध्ये छान सेटअप तेव्हाच आपल्याला भेटणार आहे जेव्हा या ठिकाणी फ्लॅट मार्केट ओपन होईल, तेव्हा आपल्याला बँक निफ्टीमध्ये एकदम जबरदस्त सेटअप इथे भेटणार आहे. जर गॅप अप ओपन झालं तर आपल्याला या ठिकाणी सेटअप चेंज होणार आहे, आपल्याला वेट करायचा आहे. आता nifty मध्ये देखील मित्रांनो या ठिकाणी बघूया की कशा पद्धतीने या ठिकाणी आठवड्याच्या टाईम फ्रेमवरती चार्ट दिसत आहे. एकदम बुलिश या ठिकाणी nifty मित्रांनो आठवड्याच्या टाईम फ्रेमवर दिसत आहे. आज जो हाय लावला जो की जवळपास बावीस हजार चारशे एकोणीसचा हाय लावलेला आहे. विकलीवरनं इथे बुलिश मार्केट आहे. डेवरनं जर बघितलं इथे तर इथे देखील एक इनसाइड कॅन्डल आहे मित्रांनो, म्हणजे एकदम हे कॅन्डल इनडिसिजन कॅन्डल आहे. ह्या कॅन्डलचा हाय ब्रेक झाला तर अपसाईड मुवमेंट, डाऊन साईडला जर ब्रेक झाला तर या ठिकाणी अगेन सपोर्ट इथे भेटणार आहे. आपल्याला वेट करायचा आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर एका तासाच्या टाईम फ्रेमवरती बघितलं चार्ट तर इथे आपल्याला डिसिजन घेता येत नाही आहे.
तर आपण काय करायचं, इथे वेट करायचं आहे. या ठिकाणी जे की एक टाईम फ्रेम आपण थोडीशी चार तासावरती घेऊन एक ट्रेड लाईन इथे आपल्याला दिसते ती ड्रॉ करून घेऊया, जेणेकरून आपल्याला मार्केटमध्ये जे आहे ह्या ट्रेड लाईनचा फायदा होऊ शकतो की जेव्हा जेव्हा ह्या ट्रेड लाईनच्या जवळपास मार्केट येईल तेव्हा तेव्हा आपल्याला समजेल की मार्केट काय होत आहे, इथनं एक अपसाईड जायचा प्रयत्न करत आहे. आणि वरती एक रेंज आहे मित्रांनो, बघताय तुम्ही ह्या रेंजला एकदम रिस्पेक्ट करत आहे मार्केट. ह्या रेंजच्या वरती जेव्हा निघेल, क्लोजिंग भेटेल, ठीक आहे, कमीत कमी आपण चार तासाच्या वरती बघतो तर वन डेच्या टाईम फ्रेमवरती जेव्हा अपसाईडला आपल्याला मित्रांनो वरती जाते मार्केट अगेन खाली येत आहे, वरती ब्रेक देऊन अगेन खाली येत आहे. इथे देखील मित्रांनो मार्केट हे गॅप अप ओपन होऊन जर या ठिकाणी वरती सस्टेन झालं, ठीक आहे, एक दिवस आपल्याला बघायचं की मार्केट जर वरती सस्टेन झालं तर इथे बुलिश ट्रेड आपल्याला भेटणार आहे. तर मार्केट मित्रांनो गॅप अप ओपन होऊन जर खाली या ठिकाणी क्लोजिंग भेटत आहे आपल्याला तर अगेन हे सपोर्टपर्यंत इथे येऊ शकतं. तर वेट अँड वॉच करूया. सेटअप तर छान बनलेला आहे, फक्त फ्लॅट ओपन होऊन या ठिकाणी आपल्या कंडिशननुसार मार्केट ओपन या ठिकाणी झालं तर आपल्याला या ठिकाणी छानपैकी मुवमेंट इथे पाहायला इथे भेटू शकते. पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती आता इथे आपण बघूया की आपण काय करू शकतो. तर पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती मित्रांनो या ठिकाणी जे एक झोन आहे जो की आजचं मार्केट होतं, हे जे आजचं मार्केट आहे हे आपण लक्षात ठेवायचं आहे. आणि ह्या मार्केटचं मित्रांनो या ठिकाणी जे प्रिव्हियस डेचं जे क्लोजिंग आहे या ठिकाणी मार्केट फ्लॅट ओपन होऊन जर या ठिकाणी अपसाईडला जर या ठिकाणी ऑल टाईम हायचा जर ब्रेक दिला तर या ठिकाणी रेजिस्टन्स ट्रेड लाईनपर्यंत मार्केट हे जाऊ शकतं, जे की जवळपास बावीस हजार सहाशेपर्यंत हे nifty जाताना आपण बघू शकतो. तर या ठिकाणी रेंज तयार करून डाऊनसाईडला ब्रेक दिला म्हणजे प्रिव्हियस डेचं जे क्लोजिंग आहे ह्याच्या खाली जर या ठिकाणी पंधरा मिनिटाची कॅन्डल क्लोज झाली तरी ते आपण थोडंसं बेरिजसाठी इथे प्लॅन या ठिकाणी करू शकतो, जे की जवळपास या ठिकाणी सत्तर ते ऐंशी पॉईंट या ठिकाणी डाऊनसाईडला आपल्याला एक मुवमेंट भेटू शकते. तर मार्केट हे मित्रांनो गॅप अप ओपन झालं ट्रेड लाईनच्या वरती तर या ठिकाणी मार्केट कमीत कमी पंधरा मिनिटं सस्टेन झालं तर इथे आपण कॅन्डल हायचा ब्रेकवरती अपसाईड ट्रेडचा प्लॅन करू शकतो. तर या ठिकाणी मार्केट गॅप अप ओपन होऊन जर मित्रांनो कॅन्डलची क्लोजिंग ही डाऊनसाईडला दिली तर इथे आपण बेरिश ट्रेडचा इथे प्लॅन करायचा आहे. मार्केट हे खूपच मोठं गॅप डाऊन जरी ओपन झालं तर आपल्याला वेट करायचं, मार्केट एक सपोर्ट रेंज तयार करेल आणि त्या रेंजचा जिकडे पण ब्रेक भेटेल मित्रांनो अपसाईडला ब्रेक भेटला कॉलचा विचार करूया, डाऊनसाईडला ब्रेक भेटला इथे आपल्याला पुढचा इथे प्लॅन करायचा आहे. कारण आपला व्ह्यू जो आहे मित्रांनो इथे दोन्ही साईडला ठेवायचा आहे की असं नाही की मार्केट आपण म्हटलं की गॅप अपच होणार, तसं होत नसतं. मार्केट हे कुठेही ओपन होऊ द्या, आपण हे चारही बाजूने इथे तयार पाहिजे की गॅप अप झालं तरी आपला प्लॅन काय असला पाहिजे, गॅप डाऊन झालं तरी आपला प्लॅन या ठिकाणी काय असला पाहिजे. तर या ठिकाणी मित्रांनो पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवरनं nifty मध्ये देखील एकदम छान सेटअप आहे. फक्त मार्केट फ्लॅट ओपन झालं तर एक छान मुवमेंट भेटेल, गॅप अप ओपन झालं तर थोडी मुवमेंट मिस होईल आपल्याकडनं, गॅप डाऊन ओपन झालं तरी थोडी मुवमेंट मिस होणार आहे आणि आपल्याला ट्रेडनुसार इथे प्लॅन या ठिकाणी करायचा आहे. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.